किमान पातळीवर पक्षाचं नाव काय आहे हे सुद्धा माहीत नसलेल्या लोकांकडून थेटपणे ऐकायला मिळतंय ते पक्षाचं चिन्ह. ना पवार साहेब ना ठाकरे साहेब, पण चिन्हाच्या नावाने झालेला प्रचार थेटपणे तुतारी आणि थेटपणे मशाल लोकांपर्यंत पोहोचवतायत. कोणी म्हणतंय आमच्याकडे तुतारी आहे तर कोणी म्हणतंय आमच्याकडे मशाल आहे. वास्तविक हरियाणाच्या निकालानंतर महायुतीची बाजू भक्कम दिसत होती. त्यानंतर जागा वाटप आणि तिकीट वाटपात सुद्धा महायुतीचीच बाजू भक्कम दिसायला लागली. लाडक्या बहिणीचा प्रचार जोरदार सुरू झाला आणि कुठेतरी महायुतीसाठी हा सामना वन साइड झालाय अशा चर्चा रंगायला लागल्या. पण गावखेड्यात उतरल्यानंतर तुमचा कल कोणाला आहे या प्रश्नाचं उत्तर कोणताही वेळ न दवडता तुतारी आणि मशाल हे सांगणाऱ्यांची संख्या अधिक असल्याचं जाणवलं. विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम maharashtra या दोन विभागांमध्ये दोन्ही प्रादेशिक पक्षांचं वारं असल्याचं दिसतंय. उमेदवार कुठलाही असू द्या, यंदा मशाल किंवा यंदा तुतारी असं बोलणाऱ्यांची संख्या अधिक दिसते. ग्राउंडवर नेमकी काय परिस्थिती आहे हा प्रश्न सर्रास प्रत्येक जण आपापल्या मित्रपरिवाराला विचारतोय आणि हा प्रश्न विचारल्यानंतर बरीच उत्तरं मिळतायत ती तुतारी आणि मशाल या चिन्हांची. अर्थात हे का घडतंय? ग्राउंडवर नेमका जोर महाविकास आघाडीचा आहे का आणि असेल तर नेमका का आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्ही बघताय say hi to sky. Video शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ग्राउंडवर तुतारी आणि मशाल यांची क्रेज दिसण्याचं पहिलं कारण दिसतंय ते म्हणजे sharad pawar आणि udhhav thackeray हे समीकरण. पवारांची rashtravadi आणि बाळासाहेब ठाकरेंची shivsena हे महाराष्ट्रातले दोन मोठे प्रादेशिक पक्ष. गेल्या पन्नास वर्षांपेक्षा अधिक वर्षांचं राजकारण या पक्षाचं आणि या नेत्यांचं बलच म्हणता येईल. सध्याच्या समीकरणांमध्ये हे दोन्ही पक्ष फुटले आणि अशा वेळी udhhav thackeray आणि शरद पवारांवर अन्याय झाल्याची एक सहानुभूती लोकांमध्ये अजूनही दिसून येते. खास करून शरद पवारांच्या या वयातही भूमिका घेऊन लढण्याच्या जिद्दीमुळे गावखेड्यातली लोक पवारांसोबत असल्याचे दिसतं. विशेष म्हणजे साठी पार केलेली माणसं एकतर्फी पवारांच्या आकर्षणात असलेली दिसून येतात. दुसरीकडे ठाकरेंबाबत मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात तशी सहानुभूती असल्याचं तितकं काहीसं कारण नव्हतं. पण मुंबई आणि ठाकरे हे गावखेड्यातल्या माणसांसाठी नेहमीच आकर्षणाची गोष्ट राहिली आहे. ठाकरे आणि पवार ही प्रादेशिक पक्षात असलेली वैचारिक फूट सध्या udhhav thackeray आणि sharad pawar या समीकरणात एकत्र येताना दिसते. shivsena आणि rashtravadi या दोन प्रादेशिक पक्षांचे मुख्य घटक ठाकरे आणि sharad pawar हेच आहेत. जरी या दोन पक्षात फूट पडली असली तरी खरी shivsena कोणाची, खरी rashtravadi कोणाची या फॅक्टरवरती थोरलेपणा हा महत्वाचा फॅक्टर गावखेड्यात गेम चेंजर ठरताना दिसतोय. तुतारी आणि मशालीची गावखेड्यात क्रेज दिसण्याचं दुसरं कारण दिसतंय ते म्हणजे या दोन्ही नेत्यांना संपवण्याचे झालेले प्रयत्न आणि त्याला मिळणारा जनाधार. वास्तविक महाविकास आघाडीची स्थापना करून जनमताविरोधात पहिली भूमिका sharad pawar आणि udhhav thackeray यांनी घेतली होती.
असं असूनही या दोन्ही नेत्यांचे पक्ष ज्याप्रमाणे फुटले त्यांचे रिॲक्शन लोकांमध्ये जाणवते. लोकसभेचा फॅक्टर विधानसभेत जाणवणार नाही असं महायुतीचे अनेक नेते सांगत होते. प्रत्यक्षात मात्र लोकांनी आपली मतं आधीच ठरवलीत का असा प्रश्न पडतो. स्टेट नरेटिव्ह, आमदारांपासून ते स्थानिक नेत्यांच्या गटांची गृहीत धरण्याची भूमिका या सगळ्या गोष्टी पाहता लोकांनी आपलं मतदान कोणाला करायचं आणि कोणाला करायचं नाही हे ठरवल्याचं दिसतंय आणि तिथेच पवार ठाकरेंमागे तयार होणारा जनाधार हा वाढताना दिसतोय. या दोन्ही नेत्यांच्या बाबतीत पक्षफूट आणि एका गटाचं भाजपमध्ये मर्ज होणं किंवा एखाद्या छोट्या पक्षाचं मर्ज होणं हे गणित लोकांना पचनी पडणार होतं. महाविकास आघाडीच्या बाबतीत संपूर्ण पक्षांनी ठरवलेली ही भूमिका होती, पण पवार आणि ठाकरेंचं चिन्ह जाणं आणि त्यांच्या हातातनं पक्ष जाणं ही गोष्ट मात्र ग्राउंडवरती आजही वर्कआउट होताना दिसते. कुठेतरी पक्ष आणि चिन्ह जाणं या गोष्टी दोन्ही नेत्यांच्या मागे सहानुभूती उभी करताना दिसतात. पक्षात फूट कशी पडली आणि राजकीय भूमिका कशा बदलल्या यापेक्षा चर्चेचा विषय पक्ष काढून का घेतला, चिन्ह काढून का घेतलं आणि या दोन्ही नेत्यांना राजकीय दृष्टीने संपवण्याचे प्रयत्न का केले हे विचारणारे लोक दिसत आहेत. साहजिकच यातनं मोठा जनाधार या दोन्ही नेत्यांच्या मागे उभा राहतोय असं आपल्याला म्हणता येतं. तिसरं कारण म्हणजे लाडक्या बहिणीचं नरेटिव्ह. लाडकी बहीण ही योजना गेम चेंजर ठरेल असं बोललं जात होतं. प्रत्यक्षात मात्र लाडक्या बहिणीचं नरेटिव्ह महाविकास आघाडी परतावून लावताना दिसतंय. त्यातही धनंजय महाडिक यांच्यासारखे भाजपचे नेते आणि खासदार महाविकास आघाडीसाठी पूरक विधान करून या नरेटिव्ह मध्ये भर घालताना दिसतायत. लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरेल असं बोललं जात होतं, तरी इथे महत्वाचा फॅक्टर दिसतो तो म्हणजे आपल्या पितृसत्ताक पद्धतीचा. गावखेड्यात पैसा आला म्हणून महिला जरी खुश असल्या तरी इथं दोन फॅक्टर महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडताना दिसून येतात. त्यातला पहिला फॅक्टर म्हणजे महिलांची मतं सहसा कुटुंबाच्या विरोधात जाताना दिसत नाहीत. कुटुंबाचं मत हेच महिलांचं मत ही चुकीची गोष्ट असली तरी ती गावखेड्यात रुजलेली दिसते. अशा वेळी घरातले कर्ते पुरुष महिलांच्या अकाउंटवर पंधराशे आल्यानं आपलं मत बदलतील इतकेही खुश आहेत असं म्हणता येत नाही. दुसरीकडे घरातल्या कर्त्या पुरुषांच्या मानसिकतेतनं राजकीय शहाणपणाची व्याख्या या पुरुष मंडळींकडेच असल्याचं दिसतं. पर्यायानं महिला मतदारांची मतं फक्त लाडकी बहीण या एका फॅक्टरवर कुटुंबाच्या भूमिकेच्या विरोधात जाण्याची चिन्ह सध्या तरी दिसत नाहीत. पर्यायानं जो वोट शेअर पूर्वापार आहे तोच राहतोय. दुसरी महत्वाची गोष्ट इथे दिसते ती म्हणजे गृहीत धरण्याचं धोरण. लाडकी बहीण योजना निर्विवादपणे महाराष्ट्रातल्या महिलांना आकर्षून घेणारी असली तरी पण मर्यादेपलीकडे झालेली या योजनेची जाहिरातच हा फॅक्टर वजा करताना दिसते. दीड हजार मिळाले का हे सातत्यानं विचारणं आणि त्यातूनही दीड हजार मिळूनही तुम्ही त्या गटात कसे काय गेलात हा प्रश्न विचारणं महायुतीच्या विरोधात उलटताना दिसतंय.
गाव पुढाऱ्यांकडून हीच विचारणा प्रत्येक ठिकाणी होत असल्याचं दिसतंय. साहजिकच लाडक्या बहिणीच्या फॅक्टरवर महायुतीला जो भरोसा आहे तो इथं डॅमेज करत पुन्हा पवार आणि ठाकरेंची सहानुभूती वाढवताना दिसतोय. तर मग लोकांमध्ये पवार आणि ठाकरेंची क्रेज आहे का हे समजून घेताना लक्ष द्यावं लागतंय ते सभांमध्ये. सर्वसामान्य लोकांची उपस्थिती आणि भारावून गेल्याची भावना या गोष्टी सभा जिवंत ठरली हे सांगण्यासाठी पुरेशी आहेत. हा फॅक्टर पवार आणि ठाकरेंच्या ठिकठिकाणांच्या सभांमध्ये वर्कआउट होताना दिसतोय. एकीकडे विदर्भात congress लावून धरते, योग्य तो आकडा पदरात पडून घेईल असं चित्र दिसतंय. इकडे पश्चिम maharashtra आणि मराठवाड्यात असलेला ठाकरे पवारांचा अंडर करंट त्यांना एकत्रितपणे किमान शंभरच्या वर घेऊन जाईल असं बोललं जातंय. अर्थात प्रत्यक्ष मतदानाला अजूनही दोन ते तीन दिवस आहेत. आतापर्यंत तरी केंद्रीय मुद्द्यांवर इलेक्शन घेऊन जात भाजप ही निवडणूक वीक पॉइंट पुढे घेऊन जाते असं दिसायला लागलंय. आता एक दोन दिवसात काय गेम फिरवला जातो ते दिसेलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच ग्राउंडवरती ठाकरे आणि पवारांची हवा तुम्हाला दिसली का? याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि से हाय टू स्कायच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.